दिनांक 9/5, सॉरी, 9/6/2025 रोजी पोस्टे सिडको येथं BNS कलम 105 अन्वये गुन्हा दाखल झाला आहे. त्याच्यामधील फिर्यादी डॉली चोप्रा यांनी एक फिर्याद दिलेली आहे. त्याच्यामध्ये त्यांचं असं म्हणणं आहे की दिनांक 1/5/2025 रोजी त्यांच्या घरी जे काही वाद झालेले होते, तसे त्यांचा जो छोटा जावई आहे, सॉरी, मोठा जावई आहे अखिलेश यादगिरी मुदिराज यांनी त्यांच्या पतीला शिवीगाळ करून धक्काबुक्की केली होती. त्याच्यामध्ये त्यांचे पती हे जमिनीवर पडले. त्याच्यानंतर त्याच्यातच ते बेशुद्ध अवस्थेत आढळून आले. अखिलेश, त्याचा ड्रायव्हर मनोज आणि त्याचबरोबर त्यांच्या शेजारी राहणारे एक व्यक्ती, असं तीन व्यक्तींनी त्यांना एमजीएम हॉस्पिटल या ठिकाणी ॲडमिट केलं. ॲडमिट केल्यानंतर ज्यावेळी त्यांची सासू म्हणजे डॉली, पत्नी स्वाती आणि लहान मुले दोन एमजीएम हॉस्पिटलला गेले, तर त्यावेळेस तो कॅज्युअलिटी गेटवर उभा होता. त्यावेळेस त्यांनी तिथूनच त्यांना बाजूला घरी पाठवून दिलं परत, की आतमध्ये उपचार चालू आहेत. आणि त्याच्यानंतर एक 5 वाजता पहाटे तो त्यांना त्या सुनील चोप्रा जे आहेत मयत, त्यांची बॉडी घेऊन ते घरी आलेला आहे. घरी आल्यानंतर त्यांनी सासूला सांगितलं की त्यांची डेथ झालेली आहे उपचारादरम्यान. त्याच्यानंतर पोस्टे सिडको येथं 38/2025 अन्वये आपल्याकडे एक एडी दाखल होती. त्या एडीचा तपास सुरू असतानाच त्यांची जी छोटी मुलगी आहे कनुप्रिया, तिने हैदराबाद या ठिकाणी ती राहते. तिने एमजीएम हॉस्पिटलला येऊन एक पत्र दिलं की माझ्या वडिलांवर जे उपचार झालेले आहेत त्या उपचाराची कागदपत्रे मला मिळण्यास विनंती आहे. त्यावेळेस एमजीएम हॉस्पिटलने सांगितलं की सुनील कुमार दर्शनलाल चोप्रा या नावाची व्यक्ती आपल्या हॉस्पिटलच्या ऑनलाईन रेकॉर्डमध्ये आढळून येत नाही आहे. त्याच्यानंतर यांचा संशय बळावला की अखिलेश याने 11 ते 5, दिनांक 1/5/2025 रोजी 11 ते 5च्या दरम्यान त्यांना गाडीमध्येच ठेवलेलं आहे आणि कोणतेही उपचार केले नाहीत. तर त्याच्या अनुषंगानं आपल्याकडं तो गुन्हा दाखल आहे.